Waheeda Rehman.
आता कप कुठे ठेवला बघ. मला वाटलं होतं प म्हटल्यावर पायल पांडे बोलाल तुम्ही. न.
Nayantara.
Nayantara.
The.
Dawood.
दाऊ.
कोण डाऊ?
दोघी गंडीपाशी हा हारलेल्या.
क्या क्या बोला तूने?
तर आता आपण एक्सो गेम खेळतो जसा तसा हा गेम, ज्याच्यामध्ये मी एक अक्षर बोलणार आणि त्या अक्षरावरून तुम्ही कोणत्याही एका कलाकाराचं नाव घ्यायचं आणि मग हा कप ठेव म्हणजे कप ठेवायचा आणि नाव सांगायचं आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचे एक्सो गेम जसा असतो तसा तुम्हाला कप पूर्ण करायचा आहे.
नाव.
ठीक आहे, स्टार्ट करूया. चला. क.
Kajol.
प.
Paresh Rawal.
This is wrong, this is wrong.
ए काय?
अक्षर दुसरं, नाव सांगा ती.
अक्षर स.
सनी देओल.
करेक्ट.
र.
रवीना टंडन.
आधी बोला ना मग.
रवीना टंडन बोलता बोलता ठेवलं मी.
अच्छा ठीक आहे. अम, व.
वहीदा रहमान.
आता कप कुठे ठेवला बघ.
हा बोल बोल.
न.
अ, अ, उचल उचल, असं नाही चालणार, हे नाही चालणार. अक्षर बदल.
प.
पर ए मी बोलले ते.
परेश रावल.
ए पण आता रिपीट नाही करू शकत तू.
मागचा डाव.
हा?
भावना जिंकली.
मग हो, मी जिंकले
हो ना.
हो, पहिला राऊंड भावना.
ठीक आहे, चल भावना जिंकली.
आता परत एकदा खेळूया.
ना.
मला आता कळलंय थांब. हा हा हा.
आता पुन्हा. मला वाटलं होतं प म्हटल्यावर पायल पांडे बोलाल तुम्ही.
ओ my, आता प परत दे, मी पायल पांडे
दिल पे ले लिया, दिल पे
आता नसते
बोलले.
ले लिया.
बोलत मी.
हा.
हां. र.
रवीना टंडन.
व.
आता चालतं का तुला परत? हं?
मग आता तुम्ही घेतली तर काय?
वहीदा रहमान.
अरे मी ऐकलंच नाही एवढं.
ती म्हणली व वहीदा रहमान.
हा.
न.
न.
नयनतारा. नयनतारा.
स.
स- सयामी खेर.
सायली
काय म्हणली?
सायली पाटील म्हणणार
सयामी खेर.
ओके.
होते मी.
अम, अ.
अभिषेक बच्चन.
न.
नयनतारा.
नयनतारा.
दोघी गंडीपाशी हा हारलेल्या आहे.
हा गेम आम्ही दोघी हरलेलो आहोत.
नाही, पण ती फिरवू शकते म्हणाली ना.
हो.
हा, घे ना एक, घे ना.
अगं मग असं. अच्छा हां ठीक आहे.
हा.
अ, the.
Dawood.
दाऊ.
कोण डाऊ?
ही सपशेल हरली.
दाऊद, डेव्हिड धवन.
डेव्हिड धवन पण ऍक्टर कुठे आहे?
अगं मला दाऊद फिल्म मध्ये दारा सिंग, दारा सिंग.
तू जिंकली, तू घे.
किती राऊंड झाले?
मी जिंकले ना, पण जिंकले ना मी.
अजून एक राऊंड.
नाव जरी चुकीचं घेतलं.
तू जिंकलीस.
हो.
हा.
क.
करिश्मा,
क.
काजल,
क.
करीना.
अगं तू तिला जिंकूच देते म्हणजे.
बोर झालं कारण जरा क मला, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, जिंक बाई.
ठीक आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.